बघा, समजा प्रत्येक मूर्तीला फुले अर्पण करण्यापूर्वी अनिलच्या हातात असलेली फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. अनिलने मंदिरातील 3 मूर्तींना समान फुले अर्पण केली. तिसऱ्या मूर्तीला फुले अर्पण केल्यानंतर अनिलच्या हातात एकही फुल शिल्लक राहिलं नसेल तर सुरुवातीला अनिलच्या हातात कमीत कमी किती फुले होती? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, काही प्रश्न पर्यायाचा आधार घेत सोडायचे असतात. तुमच्या पर्यायामध्ये उत्तर असेल 7 फुलं. याचं उत्तर आहे लेकरांनो, सुरुवातीला अनिलच्या हातामध्ये असलेली फुलं 7 फुलं. आता लक्षात घ्या, आता इथं फुलं दुप्पट होतात, त्याच्या हातातली फुलं दुप्पट होतात. प्रत्येक मूर्तीला त्यानं समान फुलं वाहिले. एकूण मूर्त्या किती येतात? 3. अनिलने मंदिरातील 3 मूर्तींना समान फुलं अर्पण केली. इथं समान फुलं, समान फुलं बघा. आणि हा अनिल, अनिल समान फुलं, ही मूर्ती एक असेल, इथं मूर्ती ही दुसरी असेल आणि इथं मूर्ती ही तिसरी असेल. अनिल जवळ प्रारंभी फुलं होते लेकरांनो 7. आता गणित काय म्हणते की प्रत्येक मूर्तीला फुलं अर्पण करण्यापूर्वी अनिलच्या हातात असलेली फुलं प्रत्येक वेळी दुप्पट होतात. पुढं टास्क असं की अनिलने मंदिरातील 3 मूर्तींना समान फुलं अर्पण केली. तिसऱ्या मूर्तीला फुलं अर्पण केल्यानंतर अनिलच्या हातात एकही फुल शिल्लक राहिलं नाही. प्रत्येक मूर्तीला फुलं अर्पण करण्यापूर्वी अनिलच्या हातात असलेली फुलं दुप्पट होतात. बघा, इथं फुलं आहेत 7, ही फुलं मूर्तीला अर्पण करण्यापूर्वी दुप्पट होतात म्हणून 7चे झाले 14. आता प्रत्येक मूर्तीला त्यानं समान फुलं अर्पण केली म्हणजे तो आकडा कोणता? त्याचं उत्तर लेकरांनो 8. इथं पहिल्या मूर्तीला त्यानं 8 फुले अर्पण केली. आता 14 मधून 8 वजा करा, फुलं किती राहिले हो? 6 फुलं राहिली. 6 फुलं शिल्लक, 6 फुले हे शिल्लक राहिलेले फुलं. प्रत्येक मूर्तीला फुलं अर्पण करण्यापूर्वी हातातली फुलं दुप्पट होतात, लक्षात घ्या. दुसऱ्या मूर्तीला फुलं वाहायची, तत्पूर्वी फुलं दुप्पट होतात. इथं 14 फुलं झाले 7चे, त्यापैकी 8 फुलं वाहिले, मग 14तून 8 गेले, 6 फुलं शिल्लक राहिले. आता या मूर्तीला फुलं वाहण्यापूर्वी हे फुलं सुद्धा दुप्पट होणार, म्हणजे 6चे फुलं होणार 12. इथं सुद्धा तीनही मूर्तीला त्यानं समान फुलं अर्पण केली, मग इथं सुद्धा 8 फुलं त्यानं अर्पण केली. मग आता 12तून 8 गेले, फुलं किती शिल्लक राहिले? 4 फुलं शिल्लक राहिले सर. फुलं प्रत्येक मूर्तीला अर्पण करण्यापूर्वी दुप्पट होतात. तिसऱ्या मूर्तीला अर्पण करण्यापूर्वी अर्थातच तो नियम, फुलं दुप्पट होणार, 4चे फुलं होणार 8. आणि फुलं किती व्हायचे? समान. तीनही मूर्तींना समान फुले त्यानं वाहिली. इथं सुद्धा 8 फुले वाहली, 8 फुलं होती डबल झालेले, 8च्या 8ही वाहले. आता त्याच्याकडे फुल शिल्लक राहिलं नाही. तिसऱ्या मूर्तीला फुले अर्पण केल्यानंतर अनिलच्या हातात एकही फुल शिल्लक राहिलं नसेल तर प्रश्न सुरुवातीला अनिलच्या हातात कमीत कमी किती फुले होती असा प्रश्न, त्याचं उत्तर 7 फुले. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणितासंबंधीची तुमच्या मनात असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.